रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
सकल मातंग समाज उदगीरच्या वतीनं क्रीडामंत्री संजय बनसोडे यांचे अभिनंदन. उदगीर शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह संग्रहालय अभ्यासिका बांधकामासाठी चौदा कोटी शहाण्णव लक्ष रुपयांचा निधी मंजूर केल्याने सकल मातंग समाज उदगीरच्या वतीनं क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांचा समाज बांधवांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले.
यावेळी बालाजी कांबळे, बंटी कांबळे, सूरज उपाध्ये, श्याम कांबळे, रईसभाई शेख, संजय उपाध्ये, रोहित तुरे, युवराज माने, धीरज कांबळे, अमित कांबळे, विकी सकट, राजू कांबळे, राजन कांबळे, अमन कांबळे, उदय बचेवार, आकाश कांबळे, नामदेव कांबळे आदी समाज बांधवांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांचे अभिनंदन केले. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.